News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगरमधील वाळुंज परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या 5 सराईत आरोपी आणि एक विधी संघर्षित बालक अशा 6 जणांना जेरबंद करण्यात आलाय. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. नगर ते सोलापूर जाणारे रोडवरील वाळुंज शिवार, पारगाव फाटा, तालुका नगर या ठिकाणी 5 ते 6 इसम कोठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबलेले आहेत, अशी खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळाली. या माहितीच्या आधारे तातडीनं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक वाळुंज शिवारात रवाना झाले आणि मोठ्या शिताफीनं साईनाथ तुकाराम पवार, आकाश गोरख बर्डे, विशाल पोपट बर्डे, नवनाथ तुकाराम पवार, अमोल दुर्योधन माळी आणि विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतले. या आरोपींकडून 2 तलवार, 1 टामी, 3 विवो व 1 रेडमी कंपनीचा मोबाईल फोन, नायलॉन दोरी, लाकडी दांडके व मिरची पूड असा एकूण 58,100 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय श्री प्रशांत खैरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय श्री संपत भोसले साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.
न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.